आज योगायोगाने SC महिला राखीव महापौरपद झालेलं आहे. पक्ष निश्चितच आम्हाला ही जबाबदारी देईल. निश्चितच आमची या ठिकाणी महापौरपदी निवड केल्या जाईल. कुठलीही दगाबाजी आम्ही पक्षासोबत केलेली नाही आहे. आम्ही जेव्हापासून कैलास शेठ गोरंट्याल यांच्यासोबत आहे, त्यांच्यासोबत पण आम्ही कुठल्याही प्रकारची दगाबाजी केलेली नाही. त्यांच्यासोबत पण आम्ही एकनिष्ठपणे काम केलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं जर या ठिकाणी असेल तर ते महिलांची सुरक्षा.
नमस्कार मित्रांनो, सध्या जे आपण बघत होतो ना की महापालिकेचा शिलेदार कोण राहणार याची उत्सुकता अख्ख्या जालन्याला लागलेली होती, जालनेकराला लागलेली होती. सगळ्यात मेन होती ती राजकीय पक्षांना लागलेली होती. ते आज कुठं ना कुठं तो गुंता सुटला आहे. आज महापौर कोण होणार, त्याचं आरक्षण कसं राहणार, त्या सगळ्या गोष्टी आज सॉल्व्ह झालेल्या आहेत. तर जालन्याचं जे महापौर पदाचं आरक्षण आहे ते सुटलेलं आहे SC महिलेला. जर आता SC महिलेला सुटलं, त्याच्यामध्ये आता भारतीय जनता पक्षाकडं क्लिअर मॅन्डेट आहे, 41 सीट त्यांनी जिंकलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडे आता 4 प्रबळ दावेदार आहेत, वंदना मगरे, रूपा कुरील, त्याच्यानंतर श्रद्धा साळवे आणि एक नाव खूप चर्चेत आहे, जे खूप आपण जर सोशल मीडिया जर उघडलं सकाळपासून तो चर्चेत राहिलेला आहे, ते आहेत Adv. Reema Sandeep Kharat काळे. आज ते जे आहेत ते पहिल्यांदा निवडणुकीला सामोरं झाले, घवघवीत यश देखील संपादन झालं आणि योगायोगानं आज आरक्षण देखील त्यांच्या पदरात पडलं, त्यांच्या हिशोबानं SC महिलेला सुटलं. ते हे 4 दावेदार आहेत, त्याच्यातून आज आपण आहोत रीमाताईंकडे. आपण त्यांच्याकडे जेव्हा जाणून घेण्यासाठी आलो, माझ्यासोबत ताई देखील आहेत, त्यांचे हजबंड संदीप देखील आहेत. प्रॉब्लेम असा झाला आहे नेमका की त्यांना मेडिकल कंडिशन अशी झाली की थ्रोट इन्फेक्शनच्या कारणानं त्यांना बोलताच येत नाही आहे. आज खूप गरजेचं होतं त्यांना बोलणं, परंतु बोलता येत नाही आहे. डॉक्टरांनी अलाव केलेलं नाही, कारण की थ्रोट इन्फेक्शन झालं आहे, गळ्याचा त्रास होतोय. त्याच्यामुळे त्यांनी आपल्या भावना माझ्यापर्यंत सांगितल्या, काही मी सांगेल आणि काही त्यांचे जे पती आहेत तर त्यांच्याशी आपण बातचीत करूया. दादा, सुरुवातीला ताईंचं आता ऑलरेडी बोलता येत नाही, त्याच्यामुळे तुम्ही आमच्याशी संवाद साधताय. कसं वाटतंय, पहिली प्रतिक्रिया काय? आज SC महिलेला आरक्षण सुटलंय, महापौर SC महिला होणार आहे आणि ताई प्रबळ दावेदार आहेत.
सर्वप्रथम तर मायबाप मतदारांचे या ठिकाणी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो की त्यांनी हिला जास्तीत जास्त मतदान करून भरघोस लीड देऊन निवडून आणलेलं आहे. त्याचबरोबर आज योगायोगाने SC महिला राखीव महापौरपद झालेलं आहे. तर माझ्या मिसेसचं असं म्हणणं आहे की बाबा हे जे काही ती दिव्यांगाची सेवा करते तर हा त्यांचाच कुठंतरी आशीर्वाद आहे, त्याच्यामुळं हे पद महापौरपदाचं SC महिलेसाठी सुटलेलं आहे. आणि निश्चितच या ठिकाणी असं वाटतं की बाबा पक्षाने जर आम्हाला संधी दिली, पक्षाचे जे BJP भाजपचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यामध्ये माननीय रावसाहेब दानवेजी पाटील, आबा दानवे, माननीय कैलासजी गोरंट्याल, लोणीकर साहेब, कुचे साहेब या सर्वांनी जर ठरवलं, या सर्वांनी जर आदेश दिला, यांची जर इच्छा असली तर निश्चितच हे महापौरपद या ठिकाणी आम्हाला मिळू शकतं. त्याचबरोबर आम्ही जनतेची सेवा करू, जे जे पक्ष आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही काम करू.
जसं आता ताईकडं सगळ्यात आता चेहरा, फेमस चेहरा म्हणलं तर 4 दावेदार आहेत. त्याच्यातून जर आपण सोशल मीडिया चर्चा नक्कीच बघितली असेल सकाळपासून, एक म्हणलं जात होतं ना की सुशिक्षित चेहरा पाहिजे, त्या ताईकडं त्या हिशोबानं बघितलं जात आहे. वाटतं का आज तुमच्यावर ही जबाबदारी सोपवली जाईल महापौर पदाची?
निश्चितच या ठिकाणी असं प्रबळ पणे वाटतं की बाबा पक्ष निश्चितच आम्हाला ही जबाबदारी देईल, निश्चितच आमची या ठिकाणी महापौरपदी निवड केल्या जाईल. कारण आम्ही आजपर्यंत एकनिष्ठेने काम करत आलेलो आहे, कुठलीही दगाबाजी आम्ही पक्षासोबत केलेली नाही आहे. आम्ही जेव्हापासून कैलास शेठ गोरंट्याल यांच्यासोबत आहे त्यांच्यासोबत पण आम्ही कुठल्याही प्रकारची दगाबाजी केलेली नाही, त्यांच्यासोबत पण आम्ही एकनिष्ठेपणे काम केलेलं आहे. त्याचबरोबर माझ्या मिसेसचे भरपूर काम आहे, तिने वेळोवेळी महिलांच्या अडचणी, महिलांवरचे जे काही अन्याय त्यासाठी पण तिने काम केलेलं आहे, दिव्यांगांसाठी पण तिने काम केलेलं आहे आणि जे काही आपल्या समाजातील मूलभूत प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी पण ती अहोरात्रपणे काम करते. त्याच्यामुळे निश्चितपणे आम्हाला असं वाटतं की जनता आमच्यासोबत आहे, पक्ष आमच्यासोबत राहील आणि वरिष्ठ निश्चितच आम्हाला संधी देतील.
जसं मी ताईबद्दल जर सांगायचं झालं, मी आल्या आल्या चर्चा करायचा प्रयत्न केला पण खरीच त्यांना बोलता येत नव्हतं, परंतु त्यांनी लिहून माझ्याकडे काही भावना व्यक्त केल्या. आपण बघतो ना की पत्रकारिता काय असतं, एक लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो. ते पण कधी ना कधी आपण बघितलेलं रीमाताईंचं जर फेसबुक आपण हँडल बघितलं त्या या पत्रकारितेची भूमिका देखील बजावत असतात. काही ना काही लाईव्ह करतात, काही वाचा फोडतात, कुठं काय सुरू आहे त्या गोष्टी. ऑलरेडी त्या या गोष्टीमध्ये ॲक्टिव्ह आहेत, समाजसेवेमध्ये ॲक्टिव्ह आहेत. काही विपरीत घडत असेल तर त्याच्यासाठी त्या करत असतात. त्यांनी माझ्याकडे भावना पण व्यक्त केली, जर यावेळेस मला संधी मिळते तर मी नक्की या संधीचं सोनं करून काय वेगळं काय करता येईल, कारण की आजपर्यंत झालं काय, बऱ्याच गोष्टी हव्या होत्या ज्या झाल्या नाही असं ज्यांना वाटत असेल त्यांच्या प्रत्येकांमध्ये मी फिरलेले, त्याच्यामुळं मला प्रॅक्टिकल माहिती की काय करणं गरजेचं. जसं ताई मला बोलताना म्हणत होत्या की बाबा आपल्याला सगळ्यात मेन जर फोकस करायचं आहे तर महिला सुरक्षेकडं, कशा प्रकारे महिला सुरक्षेकडं कळता येईल, महिलांना शिक्षणासाठी काय करता येईल. आता महापौरपद पहिलं महापौर बनत आहे, महापालिका पहिल्यांदा होती, त्याच्यामुळे त्यांच्या डोक्यात हे विचार आहे की महिलांसाठी स्पेशली काय करता येईल. तर नक्की त्यांची एक आशा होती की त्यांच्यावर जर जिम्मेदारी वरिष्ठ सोपवत असतील तर ते नक्कीच या संधीचं सोनं करेल आणि नाव जालन्याचं जागतिक स्तरावर का पोहोचत नाही असा काही प्रयत्न करण्याचा त्यांनी मानस माझ्याकडे दर्शवला. दादा, शेवटी जर विचारायचं झालं की जर ताईंवर जबाबदारी सोपवण्यात आली, डोक्यात अशा काय प्लॅनिंग्स आहेत, जसं ताईंनी माझ्याकडे तर सांगितलंच, तुम्ही पण आता फिरत राहता की काय बघता की काय केलं पाहिजे जर आपल्याकडे जिम्मेदारी येते, पहिलं काम काय करायला पाहिजे आणि अजून काही आहे का डोक्यात?
सर्वप्रथम तर आम्ही ज्यावेळेस वार्डामध्ये फिरलो इलेक्शनच्या दरम्यान त्यावेळेस सर्वात मोठा प्रश्न होता तो घंटागाडीचा. त्याच्यामुळे घंटागाडी ही नियमितपणे कशी चालेल याच्यावरती सगळ्यात जास्त भर दिला जाईल. त्याच्याबरोबर स्वच्छता, त्याचबरोबर भरपूर जणांना असं म्हणणं आहे की बाबा रस्त्यामध्ये जे खांब आलेले आहेत लाईटचे ते काढलं जाईल. त्याचबरोबर दुसरा विषय म्हणजे बाबा ओपन स्पेस जे ओपन स्पेसचा वापर हा चिल्ड्रन्स पार्क, नानानाई पार्क यासाठी केला जाईल. त्याचबरोबर अभ्यासिका, वाचनालय, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं जर या ठिकाणी असेल तर ते महिलांची सुरक्षा. महिलांच्या सुरक्षेसाठी सुद्धा जास्तीत जास्त काम केलं जाईल. CCTV बसवले जातील. शाळेच्या, कॉलेजच्या बाहेर जास्तीत जास्त सुरक्षा यंत्रणा कशी राबवता येईल. आज या ठिकाणी आपण बघत असतो की बाबा लहान लेकरांवरती, लहान मुलींवर, महिलेवर कुठं ना कुठं छेडखानी होणं, काही ना काही अत्याचार म्हणा घटना घडतात, हे आपण कमी करण्याचा 100% प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत.
जसं आता शेवटी जर जनतेला एक आव्हान म्हणून तुमचे प्रेमी देखील हे व्हिडिओ बघत असतील किंवा नेते मंडळी जरी बघित असतील, काय आव्हान करणार की फक्त ताईंना आता संधी द्या?
या ठिकाणी मी एवढंच आवाहन करतो, जे कोणी आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते, माझे मित्रमंडळी जे कोणी सगळे बघत असतील, मतदार बंधू भगिनी, या ठिकाणी मी एवढंच आवाहन करतो किंवा आम्हाला यावेळेस संधी द्या, आमच्या कामाला न्याय द्या, आमच्या समाजाला न्याय द्या. निश्चितच आम्ही कोणाला निराश करणार नाही. पक्ष जे काही जिम्मेदारी देईल ते आम्ही 100% पूर्ण करू. पक्षाच्या आदेशाच्या पुढं जाणार नाही आणि 100% मला या ठिकाणी असा विश्वास वाटतो की आम्हाला पूर्णपणे न्याय मिळेल आणि महापौरपदी आमची निवड होईल. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद वेळ दिल्याबद्दल. जसं ताईंनी उल्लेख केला, मी सांगितलं की त्यांना मेडिकल कंडिशनमुळं बोलता येत नाही आहे. त्यांनी जे भावना व्यक्त केल्या त्याच्यात एक ॲडअप करायचं हेच होतं की आज त्यांचं म्हणणं होतं की गुन्हेगारीचं प्रमाण जे खूप वाढलेलं आहे ना, आपण बघितलेलं आहे. जर ताईंच्या याच्यावर तुम्ही जर गेले ना तर व्हिडिओ बघितलं की आम्ही ताईशी ऑलरेडी खूप संपर्कात होतो की त्यांचं काय असं की काही अवैध धंदे चालू आहेत तिथं त्याचा पोहोचून जातात. प्रशासनाला आपण म्हणतो ना की जाब विचारलं पाहिजे. आजकाल जे आपण राजकारणी म्हणून जे आज पदावर जातात त्यांनी प्रशासनाला जाब विचारणं खूप गरजेचं झालेलं आहे, कारण की खूप सामान्य जनतेची, दिनदुबळ्या लोकांची इतकी हॅरेसमेंट होते, त्याच्यासाठी त्यांनी ऑलरेडी त्या काम करत आलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं होतं की माझ्या डोक्यात हे ऑलरेडी आहे की कशा प्रकारे छळलं जातं सामान्यांना, त्याच्यासाठी जर माझ्याकडे जर पद येतं आहे तर नक्कीच त्या गोष्टीला न्याय मी मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. जसं संदीप यांनी सांगितलं, ताईंनी आमच्याकडे भावना व्यक्त केल्या, निश्चितच त्यांच्यावर जर आज जिम्मेदारी सोपवली जाते ते काम करून दाखवतील, निराश करणार नाही जनतेला देखील आणि त्यांच्यावर विश्वास दाखवणाऱ्या वरिष्ठ नेत्यांनाही जर निराशा होणार नाही. असे सुशिक्षित उमेदवार भेटत असतील तर आपलं काय मत आहे, रीमाताईंनी महापौर व्हावं का, हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर हे होते माझ्यासोबत जे चार प्रबळ दावेदार आहेत त्याच्यातील एक दावेदार रीमाताई खरात आणि संदीप खरात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. मी अनुप राठी, आपण पाहत आहात Parshwabhoomi Digital.